गगनभेदीचे पत्रकार अनिल थत्ते यांनी या ठिकाणी आपली एक क्लिप प्रकाशित केली आणि त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की गिरीश महाजनांच्या रंगल्या रात्री अशा. त्यात त्यांनी डिटेल सांगितलेलं आहे की गिरीश महाजनांचे एका महिला IAS अधिकाऱ्याबरोबर संबंध आहे, तिचं नाव मला माहिती आहे पण ते सांगणं उचित होणार नाही असे त्यांनी म्हटलेलं आहे. आणि त्यांनी हे सांगितलेलं आहे की अमित शहांकडे ज्यावेळेस मंत्रिमंडळाच्या विस्तारासाठी व्यवस्था झाली त्यावेळेस अमित शहांनी गिरीश महाजनांना बोलवून घेतलं होतं आणि त्यांना सांगितलं की या महिला IAS अधिकाऱ्याशी तुझे संबंध आहे. याने सांगितलं होतं की नाही, माझे अनेकांशी संबंध आहे, कामानिमित्त मी बोलतो वगैरे वगैरे. तरी त्यांनी अमित शहांनी त्यांना सांगितलं की तुझे कॉल डिटेल रिपोर्ट आमच्याकडं आहे आणि रात्री 1 वाजेनंतर दिवसभरातून 100-100 वेळा तुझे कॉल तिथे झालेले आहेत आणि त्यामुळे आता तू काही सांग पण तुझं CDR खरा बोलतो, रोज बोलायचं काय कारण आहे वगैरे वगैरे काही प्रश्न अनिल थत्तेंनी उपस्थित केलेले आहे अमित शहांच्या वक्तव्याचा हे देऊन, हवाला देऊन. मला वाटतं की या संदर्भामध्ये जे CDR आहेत ते 10 वर्षाचे जर गिरीश महाजनांचे तपासले तर खरी वस्तुस्थिती समोर येईल की याच्यामध्ये तथ्य काय आहे. अशा रंगल्या रात्री, त्याच्या गिरीश महाजनांच्या रंगल्या रात्री असं अनिल थत्ते यांनी म्हटलं आहे. त्यामुळे जर तथ्य आता बाहेर येईल. मी पण अमित शहा साहेबांची भेट झाली तर मी पण त्यांना हे विचारणार आहे की याच्यामध्ये तथ्य किती आहे. मी स्वतः भेटतो बऱ्याचदा अमित शहा साहेबांना, त्यामुळे त्यांना भेटूनही एखाद्या वेळेस चर्चेमध्ये विषय निघाला तर मी त्यांना हे विचारेल की असं असं खाली चालू आहे तर नक्की काय आहे.
अशा रंगल्या रात्री अशा गिरीश महाजनांचे महिला IAS अधिकाऱ्यासोबत संबंध असल्याचा खळबळजनक खुलासा यावेळेस करण्यात आलेला आहे. राजकारणात एकच खळबळ माजलेली आहे. संकटमोचकांवर आरोप करण्यात आलेले आहेत, तर काय आहेत ते देखील आपण पाहिलं आहे. मंडळी, महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील मंत्री गिरीश महाजन आणि एकनाथ खडसे यांच्यातील वाद सर्वश्रुत सर्वपरिचित आहेत. अशाच गगनभेदीचे पत्रकार अनिल थत्ते यांच्या व्हायरल क्लिपचा धागा पकडत मंत्री गिरीश महाजन यांच्यावर एकनाथ खडसे यांनी मोठं विधान केलेलं आहे. महाजन यांचे एका महिला IAS अधिकाऱ्यासोबत संबंध असल्याचा खळबळजनक दावा त्यांनी केलेला आहे. त्यासोबतच गृहमंत्री अमित शहा यांना भेटून या संदर्भात विचारणा करणार असल्याचं देखील एकनाथ खडसे यांनी म्हटलं आहे. गगनभेदीचे पत्रकार अनिल थत्ते यांनी क्लिप प्रकाशित केली. त्यामध्ये म्हटलं की गिरीश महाजन यांच्या रंगल्या रात्री अशा गिरीश महाजन यांचे एका IAS महिला अधिकाऱ्यासोबत संबंध आहे. त्या महिलेचे नाव देखील मला माहीत आहे, मात्र ते नाव सांगणं उचित होणार नाही. पण ज्या वेळेस मंत्रिमंडळाच्या विस्तारासाठी अमित शहांकडे बैठक झाली त्यावेळी अमित शहांनी मंत्री गिरीश महाजन यांना बोलावून घेतले होते. अमित शहा यांनी मंत्री गिरीश महाजन यांना सांगितले की तुझे एका महिला IAS अधिकाऱ्यासोबत संबंध आहेत.
परंतु महाजन यांनी त्यांना सांगितलं की नाही, माझे कामानिमित्त बऱ्याचशा अधिकाऱ्यांसोबत बोलणं सुरू असतं. पण अमित शहा यांनी त्यांना सांगितलं की तुझी संपूर्ण call recording, call record, call details, CDR आमच्याकडे आहेत. रात्री 1:30 वाजेनंतर तुझे 100-100 कॉल त्या महिला अधिकाऱ्यासोबत झालेले आहेत. तुझे एवढ्या रात्री बोलायचं काय संबंध? CDR खरं बोलतो, असे काही प्रश्न अनिल थत्तेंनी शहांच्या वक्तव्याचा हवाला देऊन उपस्थित केला असल्याचं एकनाथ खडसे यांनी यावेळेस म्हटलेलं आहे. मला वाटतं की खरोखर गिरीश महाजन यांचे 10 वर्षाचे CDR तपासले तर खरी वस्तुस्थिती समोर येईल. गिरीश महाजनांच्या रंगलेल्या रात्री असं थत्तेंनी म्हटल्याप्रमाणे मी देखील अमित शहांना भेटणार आहे आणि अमित शहा आणि माझी भेट होताच त्यांना हे सगळं प्रकरण मी विचारणार आहे, असं देखील एकनाथ खडसे यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा टॉप खडसे आणि मंत्री गिरीश महाजन यांचा वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्याचं बघायला मिळतं आहे. तर मंडळी, गिरीश महाजन जे भाजपचे संकटमोचक म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते आता अडचणीत असल्याची बातमी व्हायरल होऊ लागलेली आहे आणि त्यातच एकनाथ खडसे यांनी केलेला हा गौप्यस्फोट आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकारावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.